नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे बोलतं व्हा. काल बऱ्याच दिवसांनी एका लग्नात ममता भेटली. बोलताना तिच्या आवाजात घोगरेपणा जाणवला. मी तिला याबद्दल विचारलं तर म्हणाली, जवळपास 3 महिने झालेत अगं, माझा घसा दुखतोय आणि आवाजातला घोगरेपणाही काही केल्या कमी होत नाही आहे. बघ ना तुला काही करता येतं का ते. बरीच औषधं घेऊन झालीत पण काही आराम होत नाही आहे. तिला मी दुसऱ्या दिवशी क्लिनिकला बोलावून घेतलं. थोडं बोलणं झाल्यावर मी तिची केस हिस्ट्री घेतली. सोबत आणलेले सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते. पण मी तिचे मानसिक लक्षणं घ्यायला सुरुवात केली. कुठला ताण आहे मनावर? मी तिला सरळच विचारलं. कुठलाच नाही अगं. तिच्या या उत्तराला तिच्या डोळ्यांची साथ मात्र नव्हती, कारण ती काहीतरी लपवत आहे हे जाणवत होतं. मी पण ठाम होते. काय होतंय ममता? कुठल्या गोष्टीचा एवढा विचार करत आहेस? मनात जे आहे ते बोलून मोकळी हो. असं बोलताच पुढच्या सेकंदाला तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. मी तिला तिच्या अश्रूंना वाट मोकळी करायला जरा वेळ जाऊ दिला. तिने सोबत आणलेल्या बाटलीतून पाण्याचा एक घोट घेतला आणि हातात असलेल्या रुमालाने डोळे पुसले आणि म्हणाली, काही नाही अगं, आमचं एकत्र कुटुंब आहे. काही महिन्यांपूर्वी घरी भांडणं झालं होतं आणि मला वाटेल तसं बोलल्या गेलं. माझा खूप अपमान केला गेला. त्यावेळी मी काही बोलू शकले नाही, पण मनात ती गोष्ट घर करून आहे. कुणाला काही सांगू शकत नाही की मला काय त्रास झाला किंवा होतोय. आज तू विचारलंस म्हणून सांगू शकले. आता मला खूप मोकळं वाटतंय. तुझे मनापासून आभार. मी तिला औषध दिलं आणि आठवड्याभरानंतर फॉलोअपसाठी बोलावून घेतलं. 8 दिवसांनी ती हसत हसत आत आली आणि म्हणाली, आता मला कुठलाच त्रास नाही डॉक्टर, खूप बरं वाटतंय मला. तिचा त्रास बरा झाला आणि मलाही आनंद झाला. यावरून एक म्हण आठवली, कंठ फुटणे किंवा कंठ दाटून येणे. याचाच अर्थ तुम्ही बोलतं होणं गरजेचं आहे. मानवी शरीर हे मानसिक ताण कुठल्या तरी स्वरूपात बाहेर काढत असतं. त्यामुळे कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल किंवा राग आला असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ आपलं मन मोकळं करा आणि बोलतं व्हा. धन्यवाद. चला तर मग परत भेटूयात.